तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
उत्तर भारताकडून येणाऱ्या थंड लहरींचा जोर आता राज्यातही वाढताना दिसतोय. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यासह गोळेगाव परिसरात थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणात वाढला असून, यंदाच्या हिवाळ्यातील नीचांकी तापमानाची नोंद झालीय. गोळेगाव परिसरात किमान तापमान थेट 5.5 अंश सेल्सिअसपर्यंत घसरले असून, मागील 15 दिवसांपासून पहाटे दव आणि धुक्याचे प्रमाण वाढले आहे. याचा थेट परिणाम शेतीवर होताना दिसतोय. द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भागात बागांचे संरक्षण करण्यासाठी शेतकरी शेकोट्या पेटवून थंडीशी मुकाबला करत आहेत. थंडीमुळे द्राक्षांच्या मण्यांना तडे जाण्याची शक्यता वाढली असून, कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना बागांना हलके पाणी देण्याचा आणि योग्य प्रतिबंधक फवारणी करण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान हवामान विभागाच्या अंदाजानुसार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातही थंडीचा कडाका कायम राहणार असून, पुढील काही दिवस तापमान 9 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान कोरडे आणि स्वच्छ राहिल्याने रात्रीचा गारठा अधिक तीव्र जाणवणार आहे.